हाय हॅलो. तर आज आम्ही निघालो आहेत देवदर्शन करायला. तर श्रीचं देवदर्शन बाकी होतं आमच्या, तो 1.25 वर्षाचा आहे आता. तर आम्ही आता चाललो आहे. बघताय तुम्हाला रस्ता बघून अंदाज आला असेल कदाचित, आम्ही महालक्ष्मी रस्त्याला आहे आता. तर जमेल तितकं आम्ही 3च देवस्थान करणार आहोत, कारण पावसाचे दिवस आहेत, कधीही पडू शकतो म्हणून. आणि हा लहान आहे त्यामुळे जास्त खेचून वेळ धरणार नाही आम्ही.
ये हाजिया ही है. हाँ, कितना ये है ना बाबू, टर्न है ना.
तर ऑलमोस्ट आम्हाला आता इथे 12:30 12:45 झालं आहे.
बकरी
तर देवदर्शन पुढेही करायचे आहे, त्यामुळे लेट होईल, लवकर लवकरच करणार आहे आम्ही. तर हे आपलं महालक्ष्मी रोड आहे, हा आपला आता लागला आहे, बघताय तुम्ही, खूप छान वाटतंय बाहेर पडल्यामुळे.
वो सेंटर में
आणि प्लस म्हणजे ढगाळ वातावरण आहे बघाल तर खूप बरं वाटतंय. आणि पाऊसही नाही आहे, त्यामुळे थोडं फिरता आलं आणि सुट्टीचा दिवसही एन्जॉय करता आला. तर बघाल तर तुम्ही बाहेर थोडंसं ढगाळ वातावरण दिसतंय, काय पाऊस काही पडला नाही आहे, पण पूजा एन्जॉय करते दिवस आहे.
आलो ना महालक्ष्मी.
थोडं चेंज बरं वाटत होतं.
टर्न मारतील ना ती?
तो आता आपण बाहेर उभे आहोत,
नहीं नहीं नहीं, आप ऑपोजिट छोड़ दो, वो जाते हैं.
तर आपण गाडी टर्न घेऊन पुढे स्टॉप करू.
बंद हो गया ये. हाँ, वही वही सामने से आते ना वो.
सो आता आपण गाडीतनं उतरलो आहे, तर आपण चालतोय आता महालक्ष्मीच्या गल्लीला. तर आपण ओटी घेऊ देवदर्शनासाठी आणि पुढे चालू.
सिम्पल से घे OTT परत काय गरज नाही.
ओटीमध्ये फुलं खूप छान दिसतात, कमळाचं वगैरे. सो खूप गर्दी आहे अशी वाटते, कारण आता ह्या वेळेला गर्दी नसावी, पण अशी वाटते खूप गर्दी दिसते. तो स्टार्ट करूया चढायला. एंट्री तर केली आहे चढायला, बघताय तुम्ही. हो हो, दुपारचे 1:30 वाजलेत. बघताय तुम्ही गर्दी किती झाली आहे. यावेळी ती गर्दी आहे महालक्ष्मीला. छान वाटतंय, वेळेचा अंदाज येत नाहीये, खूप छान वाटतंय. देवदर्शन करणं खूप महत्त्वाचं असतं लहान बाळाला घेऊन. आम्ही लहानपणी पूजाला घेऊन आलो होतो, त्याच्यानंतर आता आम्ही आलो, कारण वेळच नसायचा.
सो देवदर्शन झालं आहे आपलं, एक फॅमिली फोटो झाला आहे. आणि आता निघायची वेळ, पाऊस मिळाला आहे आम्हाला निघताना. तर मधला आम्हाला काही दाखवता आला नाही. तर मी आता इथे आले आहे सिद्धिविनायकच्या आपल्या ह्याला. तर बघताय सिद्धिविनायकला पण खूपच गर्दी आहे, खूपच, महालक्ष्मीपेक्षाही गर्दी आहे. सो आम्ही डिसिजन घेतला की मुखदर्शनच घ्यावं करून, की त्या लाईनला बघितलं तर खूप गर्दी आहे. आणि ही माझी छोटी बहीण मिळाली आहे, 3 नंबर बहीण दादरलाच, तर तीही आली आमच्यासोबत सिद्धिविनायकाला.
ही बाई तिथे पण होती ना मुंदा, ही आपल्यावर तिकडे पण होती.
तिलाही घेऊन आलो आम्ही, ते ऑफिसवरनं लवकर सुटलो आम्ही.
हा, मी बघितलेलं.
सो आता आम्ही देवदर्शन मुखदर्शनच घेणार आहोत. बघताय आतमध्ये सुद्धा खूप गर्दी आहे, दिवस नसून सुद्धा आज खूपच गर्दी आहे. महालक्ष्मीलाही होती आणि आता दादरलाही आहे. सो आमचं देवदर्शन झालं आहे, आम्ही निघायचा पाऊल घेतला आहे. आता आम्ही निघू बसमध्ये. सो आता अक्कलकोट मठामध्ये आलो आहे आम्ही.
सॉरी, मी अक्कलकोट म्हणाली, तर अक्कलकोट नव्हे तर श्री स्वामी समर्थांचं दादरच्या मठामध्ये आम्ही गेलो होतो.
जर नक्की आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. स्वामी समर्थ.
तर खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर लाईक अँड शेअर नक्की करा. Thank you, bye bye.